वळूयात आणखीन एका राजकीय घडामोडीकडे. विधानसभा निवडणुकीत महाविजय मिळवल्यानंतर महाराष्ट्र भाजपचा आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. या पार्श्वभूमीवर भाजपनं येत्या बारा जानेवारीला अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शिर्डीत महाविजय अधिवेशनाचं आयोजन केलंय. बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचा मुहूर्त साधत भाजपचं हे अधिवेशन शिर्डीमध्ये होईल. साई संस्थानच्या प्रसादालयाच्या शेजारच्या मैदानावरती ते पार पडतंय. या अधिवेशनाची सध्या जोरदार तयारी आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानंतर साईबाबांच्या शिर्डीत जे आहे येत्या बारा जानेवारीला राज्यस्तरीय अधिवेशन या ठिकाणी पार पडतंय. शिर्डीतील साईबाबा प्रसादालयाच्या नजीक असलेल्या सप्ताह मैदानावर या ठिकाणी मोठमोठे शामियाने जे आहेत ते उभारणं सुरू झालेलं आहे. जवळपास तीन मोठमोठे शामियाने जे आहेत या ठिकाणी उभारले जात आहे. अकरा तारखेला संध्याकाळी जे आहेत ते या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची बैठक जी आहे ती पार पडणार आहे. तसेच बारा तारखेला सकाळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जे आहेत ते या अधिवेशनाची सुरुवात करणार आहेत. जवळपास राज्यभरातून भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी असतील, मंत्री असतील, या असे एकंदरीत पंधरा हजार पदाधिकारी जे आहेत या ठिकाणी येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांची बैठक व्यवस्था जी आहे ती या शामियानात होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी केली जाते आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, प पक्षाचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे असतील, हे देखील या ठिकाणी हजेरी लावणार आहे. सध्या या ठिकाणी जे आहे ते कामाला गती मिळाल्याचं दिसून येत आहे. हे अधिवेशन जे आहे ते बारा तारखेला पूर्ण दिवसभर चालणार आहे. त्यानंतर कार्यक्रम या अधिवेशनाचा समारोप जो आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे या ठिकाणी करणार आहे. ते साहेबांच्या दर्शन घेणार आहे, त्यानंतर या ठिकाणी हजेरी लावणार असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीत जर बघितलं तर अधिवेशन शिर्डीत घेणं म्हणजे साहेबांचं दर्शनही होतं, त्याच पद्धतीनं या ठिकाणी पक्षाची रणनीती आहे ती देखील ठरवण्यात येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठीची जी भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे ती या ठिकाणी ठरवली जाणार आहे. त्याच पद्धतीनं पुढील जे पक्षाचं जे कारवाई असणार आहे त्यासाठी पदाधिकाऱ्यांना संबोधित या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यामुळे हे अधिवेशन जे आहे अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. या अधिवेशनाचा खास करून नव्यानेच मंत्री म्हणून रुजू झालेले राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांच्यावर ही मोठी जबाबदारी या शिर्डीमध्ये देण्यात आली आहे आणि मोठ्या पद्धतीनं जय्यत शामियाने उभरत या ठिकाणी तयारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. Sunil Dabange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.